Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंद जात अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण गावरान पद्धतीने दोडक्याची झणझणीत आमटी कशी बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते मी पॅन घेतलेले, पॅनमध्ये अगदी 4 ते 5 चमचे तेल टाकलेले. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी छान तेलामध्ये तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केलेले आहेत आणि कढीपत्त्याचे पान ॲड केलेले आहेत 4-5 आणि नंतर कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि नंतर अर्धा कट केलेला कांदा ॲड केलेला आहे आणि छान असं तेलामध्ये परतून घेऊयात हे आपण. या पद्धतीने नक्की तुम्ही दोडक्याची आमटी करून पहा, खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी बनवून तयार होते पटकीझट. आता हे तेलामध्ये छान असं परतून घेऊयात आपण. चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. आता थोडंसं चिमूटभर हिंग टाकलेलं आहे, यामध्ये अद्रक आणि लसणाची 1 चमचा पेस्ट ॲड केलेली आहे. छान तेलामध्ये परतून घेऊयात आपण. छान असं परतून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. आणि नंतर ह्यामध्ये कट केलेला एक टोमॅटो ॲड केलेला आहे. तो टोमॅटो देखील छान तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण. अगदी पटकीने अशी बनवून तयार होते, खूप टेस्टी आणि अप्रतिम लागते. भाकरीसोबत खाण्यासाठी खूपच भारी लागते. नंतर टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपला टोमॅटो लवकर शिजेल आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. नंतर कट करून घेतलेला दोडका ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपण आणि छान असं मिक्स, साधारण इथे 2 दोडके मी कट करून घेतलेले आहेत आणि छान असं मिक्स करून घेऊयात. ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक 2-3 मिनटं छान असं आपण हे करून घेतलेलं आहे मिक्स. नंतर ह्यामध्ये घरगुती काळं तिखट 2 चमचे ॲड केलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान असं परत मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही आमटी करून पहा, खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी ही आमटी बनवून तयार होते. नंतर शेंगदाण्याचं कूट आपण ॲड करणार आहोत 4-5 चमचे आणि परत मिक्स करून घेणार आहोत. ते मिक्स करून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि नंतर यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत, त्यामुळे भाजीला टेस्ट तर छान येते आणि तरी देखील खूप छान येते. ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी ॲड करूया. तिथे गरम करून पाणी घेतलेलं आहे. रस्सा तुम्हाला कितपत हवा आहे त्या प्रमाणात पाणी ॲड करा तुम्ही. इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, परत मिक्स करून घेत आहे. आता हे छान मिक्स करून झालं की ह्याला आपण एक 10 मिनिट छान असं शिजवून घेऊयात. इथे मस्त आपली भाजी शिजत शिजत आहे. मस्त याला 10 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. मस्त आपली झणझणीत अशी दोडक्याची आमटी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you. इथे गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. मस्त आपली दोडक्याची झणझणीत अशी आमटी बनवून तयार झालेली आहे.